सभागृहानी या प्रस्तावावर चर्चा तु... एक बसा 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 ऐकून तर घ्या ओ कशाला उभा राहिलो असं वाटेल बसून घ्या मी बोलल्यानंतर बोला बसा असं नाही चालणार भास्करराव तुम्ही ऐका तर खरं हो ऐका तर खरं बसाल का ऐकायचं नाही आहे का ऐकायचं नाही का या चर्चेला सुरुवात या चर्चेला सुरुवात आणि चर्चा सादर केली आदित्य ठाकरेंनी ते असतील तर त्यांना राईट टू रिप्लाय मी देईन नियमाच्या बाहेर जाऊन मी राईट टू रिप्लाय देणार नाही एक मिनिट ऐका असं नाही चालणार भास्कर ठीक आहे एक मिनिट ऐकून घ्या बसून घ्या बसून बसून घ्या घ्या अह मला बोलू दे असं काय करता बसून घ्या बसून घ्या खाली बसा खाली बसा खाली बसा सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी आज इकडे एक हरकतीचा मुद्दा घेतला असं मी समजतो मला नियमानुसार बसून घ्या असं नाही चाललं बस मी बोलतोय ना अहो मी बोलतोय बसून घ्या मला नियमाप्रमाणे मला नियमाप्रमाणे भास्कर जाधव साहेबांनी दाखवून देऊ दे की नियम बाह्य काम कसं होत आहे राईट टू रिप्लाय जो व्यक्ती चर्चा सादर करतो त्याला राईट टू रिप्लाय असतो जर का त्या व्यक्तीनी जर का त्या सदस्यांनी सभागृहात उपस्थित राहायचं न ठरवलं नसेल तर मी त्याला राईट टू रिप्लाय देऊ शकत नाही बोला अगरी अगरी अगरी। बोला बोला अध्यक्ष मोदी परवान कसा बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या ठीक आहे आपण ऐकूया हरकतीचा मुद्दा घेतलाय मी रुलिंग देईन मी रुलिंग देईन मला सन्मान्य सदस्यांनी दाखवू दे नियमाप्रमाणे मी कुठे चुकतोय मी ते स्वीकारेल ठीक आहे अध्यक्ष महोदय आपण हे सांगितलं की दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांनी चर्चा उभी केली उपस्थित केली ते जागेवर असतील तर आपण राईट ऑफ रिप्लाय त्यांना द्यायला परवानगी देतो ठीक आहे आपला रूल मला मान्य पण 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 अध्यक्ष महोदय मंत्री महोदय आणि ठीक आहे चला बसून घ्या बसून घ्या सभागृहाची बैठक पाच सभागृहाची बैठकी